Mpsc वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. Gini coefficient, गिनी गुणांक आज आपला हा टॉपिक आहे. हा जो आहे विषमता, समाजामधील आर्थिक ज्या विषमता आहेत किंवा इतर प्रकारच्या ज्या विषमता असतात त्याच्या कॉन्टेक्स्ट मधला आहे. आपण इनइक्वॅलिटी हा व्हिडिओ पाहिलाय, पाहिला आहे, नाही पाहिलाय पाहून घ्या. विषमता जो आहे, आर्थिक विषमता हा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये डिटेल सांगितलेला आहे की विषमता म्हणजे काय, त्याचे कंपोनंट काय है ना, आणि कुठ कुठल्या प्रकारचे मेजरमेंट आहेत. त्या मेजरमेंट मधील हा एक मेजरमेंट, हा एक मापक, खूप सारे मेजरमेंट दिलेले आहेत तिथे बघून घ्या. त्यातील हा एक मापक गिनी गुणांक, Gini coefficient. तर आपण आज Gini coefficient म्हणजे काय ते पाहून घेऊ, सोबत त्याचं आकलन कसं केल्या जाते ते पाहून घेऊ, आणि कशा कशामध्ये त्याचा वापर होते ते पण पाहून घेऊ. कारण याच्यावरच इन जनरल मुख्यत्वे परीक्षेमध्ये प्रश्न असतात. जनरल स्टडीच्या पेपरसाठी आहे हा, हा टेक्निकल पेपर नाही इकॉनॉमीचा की बाबा खूप टेक्निकल पा हा हा बाकीचं पाहायचं नाही. जेवढं डीपमध्ये जनरल स्टडीच्या कॉन्टेक्स्टमध्ये जेवढं डीपमध्ये जाऊ शकते mpsc किंवा upsc तेवढंच आपण पाहूया, बरोबर आहे, राईट. पण Gini coefficient समजायचं असेल तर तुम्हाला Lorenz curve, लॉरेंज वक्र तो पण समजून घ्यावा लागेल. तो याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलाय, चांगल्यापैकी समजून सांगितलाय, जो जनरल स्टडीच्या कॉन्टेक्स्टमध्ये आहे, टेक्निकल नाही रे बाबा, है ना. तर तो पाहिला का नसन पाहिला, मी लिंक करून देतो, आलं का नाही लक्षात, तर तो पाहून घ्या. अच्छा ठीक आहे, आणि तो पाहिला का मग हा समजन, तो नाही पाहिला का हा समजणार नाही. क्लिअर क्लिअर. मग आपण चलाच, पण चलण्याच्या पूर्वी तुम्हाला नेहमीच माहित आहे, मी दोन प्रश्न डोक्यात घुसवतो म्हणजे घुसवतोच, है ना. तर डोक्यात घुसवासाठी दोन प्रश्न पाहून घेऊ, चला पाहून घेऊ. पहिला प्रश्न बाबा तुमच्या डोक्यात घुसवासाठी काय म्हणते रे बाबा, गिनी गुणांक आर्थिक विषमता या बाबीमध्ये काय दर्शवते? कुठल्या आर्थिक विषमता, शब्द लक्षात घ्या, मी थोडासा कॉम्प्लेक्स यापूर्वी प्रश्न विचारलेला आहे, बरोबर आहे mpsc मध्ये, पण आता तोच विचारा नसा आहे का, पीवायक्यू पाहिले का पाच झाला, हम्म चुकीचा तसा नाही है ना. तर आता त्याची डेप्थ वेगळी. गिनी गुणांक आर्थिक विषमता या बाबीमध्ये काय दर्शवते? What denote by the Gini coefficient in the economic inequality issue?
पहिलं उत्पन्नाची सापेक्ष विषमता, रिलेटिव्ह income inequality. दुसरं कार्यक्षमता सापेक्ष विषमता, रिलेटिव्ह कॅपॅबिलिटी इनइक्वालिटी. तिसरं उत्पन्न कार्यक्षमता व्यस्त गुणोत्तर स्थिती, inverse ratio position of income capability आणि निरपेक्ष गरिबी, ॲब्सोल्यूट पॉवर्टी. चार ऑप्शन तुमच्या समोर, तुम्हाला अचूक ऑप्शन निवडायचा आहे. पहिला प्रश्न डोक्यात घुसला, आता दुसरा घुसवून घेऊ. हा अरे बाबा, कोणता गिनी गुणांक हा सुसह्य मानला जातो? एकदमच सोपा आहे ना, एकदमच सोपा. तर इकॉनॉमिक अनालिसिसच्या दृष्टिकोनातून कोणता गिनी गुणांक हा सुसह्य, tolerable considered, which of the Gini coefficient considered as a tolerable? Zero point six पेक्षा कमी, less than zero point six, zero point four पेक्षा कमी, less than zero point four, zero point one पेक्षा अधिक, more than zero point one, zero point five पेक्षा अधिक, more than zero point five. कुठला आहे? है ना, हा फॅक्च्युअल आहे, पण असा बी प्रश्न राहू शकतो. बघा लक्षात घ्या, आतापर्यंत जसे प्रश्न आले तोच येईन असा आहे का? युनिव्हर्सिटीची एक्झाम हो का? तुम्ही म्हणा सर एक आला होता दोन वेळा. अबे तर दोन वेळा आला होता मागच्या वीस वर्षात, म्हणजे एवढी प्रॉबॅबिलिटी ना आपण पीवाय क्यू करत बसू. हा पीवाय क्यू कसा ट्रेंड समजासाठी, आता त्या ट्रेंडनुसार ही डेप्थ येऊ शकते, म्हणून मी इथे फॅक्च्युअल आणि अनालिटिकल दोन डेप्थ तुम्हाला कॉन्सेप्च्युअल डेप्थ दिलेले आहेत. ओके, आता आपण समजून घेऊया थोडक्यात. चलाचे मग चला. तर पहिला भाऊ गिनी गुणांक, Gini coefficient, तो कोण आणला रे भावा? पहिले तर आपल्याला शोधावं लागेल, कारण आपण आपण तर शोधत नाही काही, पण ज्यांना शोधलं, अक्कल लढवलं, तो कोण रे बाबा ते तर माहित माहित पाहिजेच आहे का नाही? तर मग आपण दिसते हा कोण हो, कोरॅडो गिनी. कोण होता? इटालियन स्टॅटिस्टिशियन, इटालियनचा सांख्यिकी शास्त्रज्ञ. ओके, काय पेपर लिहिला होता त्यांना? पेपर व्हेरिएबिलिटी अँड म्युटॅबिलिटी हा पेपर लिहिला एकोणीसशे बाराला आणि त्यांनी हा सांगितला. तर Lorenz curve च्या आधारावर सांगितला हा. आणि Lorenz curve, लॉरेंज भावना एकोणीसशे पाचले, मग एकोणीसशे पाच ते एकोणीसशे बारा बरेच रिसर्च झाले आणि गिनी भावना मस्तपैकी एक शोधून काढला. तर त्या आधारावर अजून आहे हा ना रेशोज वगैरे, तुम्ही तो पाहून घ्यायचा. लक्षात आलं का? तो मी इनइक्वालिटीच्या व्हिडिओमध्ये दिला आहे. रमेश सिंग मध्ये एवढा डिटेल दिला नाही, नुसता पिटुकला एकदा डेफिनेशन दिल्या. रमेश सिंगची Indian economy वाचली का? त्याच्यामध्ये पिटुकला दिलाय, बरोबर आहे. तर तुम्ही म्हणाल तेवढा तेवढाच नाही, आजकाल कॉम्प्लेक्सिटी वाढली आहे, तर आपल्याला थोडासा डीपमध्ये जावाचा आहे. पण डीपमध्ये कोणता टेक्निकल का नाही, कारण का आपण कोणता पेपर देत आहोत? General studies. आलं का नाही लक्षात? इकॉनॉमीचा पेपर हो का नाही? ओके ठीक आहे, चला. Gini coefficient याले दुसरं नाव गिनी गुणोत्तर, Gini ratio किंवा गिनी निर्देशांक, Gini index. पण Gini coefficient म्हणजेच गिनी निर्देशांक का असं आहे का, तर ते आपण समोर समजू. ठीक आहे, राईट. चला आता पहिल्यांदा हा Gini coefficient जो आहे तो काय आहे? Measurement of inequality of income distribution or dispersion. कशाचा आहे, कशाचं मापक आहे? उत्पन्न वितरण किंवा अपस्करण विषमता, विषमताचं मापक आहे. कशा प्रकारचं डिस्ट्रीब्युशन, डिस्ट्रीब्युशन कसा? विषमता तत्वावर. किशी किती विषमता आहे रे बाबा, म्हणजेच काय, तर इथे लखपती जो आहे, एक लखपती असन आणि एक फकण्यापती असन, आहे ना, लखपती आणि फकण्यापती हे पाहायचे आहे. किती लखपती आहेत रे बाबा, पहिला किती लखपती आहेत रे बाबा, म्हणजे एकूण जर पॉप्युलेशन पकडलं शंभर, त्यापैकी लखपती दोन, आणि जर फकण्यापती आहे ना किती अठ्ठ्याण्णव, कसा होईल रे बाबा, तर जबरदस्त विषमता. तर हे पाहायचं आहे की समाजामध्ये लखपती किती ना त्यांच्याकडे धनसंपत्ती किती, किती जास्त अपना सपना मनी मनी करून ठेवला त्यांनी, है ना. आणि बिचारे फकण्यापती है ना किती, आणि त्यांच्याकडे आहे का नाही आहे ते किती. तर Lorenz curve मध्ये आपण पाहिलं आहे, बरोबर आहे, तसंच हे मेजरमेंट आहे. मग Lorenz curve मध्ये हे पाहिलं आणि मग इथं काय लिहिलं बाबा, तर Lorenz curve कसा आहे? Lorenz curve हा ग्राफिकल आहे. काय आहे? ग्राफिकल आहे, आलेख आहे, आलेखीय आहे तो. आणि हा कसा आहे? हा स्टॅटिस्टिकल आहे. लक्षात घ्या, स्टॅटिस्टिकल आहे, हा स्टॅटिस्टिकल आहे. त्याच्यामुळे अक्रॉस the country, लक्षात घ्या, अक्रॉस the country international लेवलवर सर्व देशाच्या इंटरनॅशनल लेवलवर सर्व देशांचे, सर्व कम्युनिटीचे, सर्व रिजनचे एकत्रित डाटा बनवून कम्पॅरेटिव्ह अनालिसिस करता येते. ते सोपं काम कोण करून दिलं? Gini coefficient. तर Gini coefficient कसा आहे? स्टॅटिस्टिकल आहे, सांख्यिकीय आहे, सांख्यिकी आहे, सांख्यिकी आहे. लक्षात घ्या, सांख्यिकी कसा रे बाबा, मला मराठीचा मोठा प्रॉब्लेम बाबा. सांख्यिकी आहे, सांख्यिकी आहे, लक्षात घ्या. आणि हा जो आहे Lorenz curve कसा आहे? ग्राफिकल आहे, आलेखीय आहे. दोघांमधला फरक लक्षात आला? आलेख किती काढणार ना किती कंपॅरिझन करत बसणार? एका चार्ट मध्ये एक्सेल सीट बनवली, बाळ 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 आणि मारला बापू याच्या इथे, याच्या इथे, याच्या इथे, याच्या इथे, झाला. बरोबर आहे. तर मग सोपा पडते, इकडे पहा तिकडे पहा, इंडिया कुठं, पाकिस्तान कुठं, बांगलादेश कुठं, काय कुठं, पटापट आणि Lorenz curveच्या किती आकृत्या पाहणार, ते कठीण आहे. पण काढते कशाच्या आधारावर? Lorenz curveच्या आधारावर. म्हणजे आधार कुठला आहे? Lorenz curve. बरोबर आहे, लक्षात आला? तर स्टॅटिस्टिकल आहे, सांख्यिकीय मिश्र विषमता मापाय बाय कॉम्प्लेक्स इनइक्वालिटी स्टॅटिस्टिकल मेजर आहे, कॉम्प्लेक्स आहे, मिश्र आहे, है ना. लोकसंख्या घेतलेली आहे, उत्पन्न घेतलेलं आहे, संपत्ती सुद्धा घेत आहे. बरोबर आहे, राईट, ठीक आहे. हा एक प्रकारचा सिंथेटिक इंडेक्स आहे. हा कसा आहे? सिंथेटिक इंडेक्स आहे. लक्षात आलं का? Gini coefficient काय आहे? सांख्यिकीय, स्टॅटिस्टिकल आहे. Lorenz curve काय आहे? ग्राफिकल, आलेखीय आहे. दोघांचे काम काय आहे? दोघांचे काम आहे विषमता समाजामध्ये कशी आहे, इंटेन्सिटी, मॅग्निट्यूड, इंटेन्सिटी सांगते. प्रत्यक्षात किती आहे सांगते का? नाही. पर्सेंटाईल लेवलवर सांगते. प्रत्यक्षात सांगते का? प्रत्यक्षात नाही. ऍब्सोल्यूट डाटा सांगत नाही. कसा सांगते मग? Relative data. कसा सांगते? रिलेटिव्ह, सापेक्ष आहे. कसा आहे? सापेक्ष आहे, निरपेक्ष नाही, ऍब्सोल्यूट नाही, ऍब्सोल्यूट नाही, निरपेक्ष नाही. लक्षात घ्या, हे छोटे छोटे शब्द विचारते, याले म्हणतात कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी, बारकाईनं पाहणं. आलं का नाही लक्षात? ते जीएस मध्ये विचारतात. क्लिअर? क्लिअर? ओके, चला मग आता आपण पाहूया Gini coefficient कसा काढतात. तर Gini coefficientचा स्केल, जसा आपण Lorenz curve मध्ये स्केल पाहिला झिरो टू शंभर पर्सेंटाईल लेवलवर होतो म्हणून, कशावर होता? पर्सेंटाईल लेवलवर होता म्हणून झिरो टू शंभर. इथे का पाहतो? इथे आपण स्केल पाहतो झिरो टू वन. काय आहे? झिरो टू वन he scale आहे. झिरो टू वन he scale आहे. या मूल्यांचे गुणोत्तर पाहिल्या जाते. Ratio with values between the zero and one. बरोबर आहे. झिरो काय आहे? झिरो आपला हिरो, झिरो आपला हिरो म्हणजे परफेक्ट income inequality, आदर्श किंवा परिपूर्ण उत्पन्न समानता. आणि वन काय आहे? नंबर वन लमच्याला काय दिलं? नंबर टू द्यायला पाहिजे होता, पण इथं नंबर वन दिलं त्यानं, आणि त्याला काय म्हणते? परफेक्ट income inequality, उत्पन्न असमानता. आपण Lorenz curveच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर आपण असा पाहिला, हा जो आहे हा काय आहे? Forty five degree perfect inequality zero झाला. आणि हा जो आहे इकडचा आहे ना, नाईन्टी डिग्री पर्यंत येते. हा असा असा कर्वॅचर येते, तो काय झाला? perfect inequality आहे लॉरेंज कर्वचा. लक्षात आला? ठीक आहे. तर Gini coefficient काय आहे? A ratio between zero and one, that is a definition. Zero means perfect equality, one means perfect inequality. आता याचे टक्केवारी जेव्हा काढल्या जाते, when the percentage are calculated of a Gini coefficient, त्याला आपण काय म्हणतो? Gini index. म्हणजे जी जो आहे गिनीचा जी, तो झाला जी आणि मल्टिप्लाय बाय हंड्रेड, म्हणजे zero percent or hundred percent. Zero percent or hundred. Zero percent म्हणजे perfect equality आणि हंड्रेड पर्सेंट म्हणजे परफेक्ट इनइक्वॅलिटी. पोट्टे इथंच लोचा करतात. असा प्रश्न विचारला ना, झिरो वाटते इनइक्वॅलिटी ना, झिरो आहे है ना, आणि वन म्हणजे एकदमच मस्त वा. नंबर वन इथं हा हा तो आपल्या परीक्षेतला नंबर वन आहे ना, इथला नंबर वन म्हणजे होपलेस आणि आपल्या परीक्षेतला नंबर वन का म्हणावा आता जाऊ द्या. ठीक आहे, क्लिअर? हा कॉन्सेप्ट क्लिअर झाला. आता जेव्हा इकॉनॉमिक इनइक्वॅलिटीचा अनालिसिस केल्या जातं Gini coefficient मध्ये, पर्टिक्युलरली उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून, वेल्थच्या पण काढतात, संपत्तीच्या पण काढतात आणि उत्पन्नाच्या पण काढतात. उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून जेव्हा कॅल्क्युलेशन करायचं असेल तर तेव्हा दोन बाबी गृहीत धरल्या जातात. दोन पैकी कुठलंही, एक आहे उत्पन्न इन्कम किंवा दुसरं आहे एक्सपेंडिचर किंवा कन्झम्पशन. किती खर्च करतात किंवा किती उत्पन्न निर्माण होतं याच्या अँगलने. आणि उत्पन्नामध्ये जर बघायला गेलो आपण तर उत्पन्नामध्ये दोन प्रकार आहेत, करपूर्व उत्पन्न pre tax revenue or pre tax income rather than revenue, pre tax income कारण इंडिव्हिज्युअल आहे, रेव्हेन्यू नाही पकडत आपण, ते मार्केट इन्कम आहे, आणि किंवा डिस्पोजेबल इन्कम विनियोज्य उत्पन्न, म्हणजेच काय याच्यामध्ये टॅक्स आणि सोशल स्पेंडिंग वगैरे असेल त्या सर्व कव्हर होतात. असे दोन प्रकारचे मेजरमेंट जे आहेत ते Gini coefficient काढायला आपण उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून उत्पन्नाची विषमता काढायची असेल तर आपण वापरतो. लक्षात आलं का? कधी कधी असा पिटुकला प्रश्न विचारू शकतात, तर लक्षात असणं आवश्यक आहे. आता आपण समजून घेऊया Gini coefficient कसं काढतात. खूप टेक्निकल याच्यात नाही जाऊ, खूपच टेक्निकल याच्यात नाही जाऊ, फक्त त्यातली काही टर्मिनॉलॉजी आहे तेवढी फक्त छोटीशी समजून घेऊ. आलं लक्षात? पहिल्यांदा हा आपला आहे हा लॉरेंज भाऊ, Lorenz curve, बरोबर आहे, Lorenz curve आहे हा. आता या Lorenz curve मध्ये ही जी आहे फोर्टी फाय डिग्रीची सरळ रेषा, स्ट्रेट लाईन फोर्टी फाय डिग्रीची, ती काय आहे? आदर्श उत्पन्न समानता रेषा. काय आहे? आदर्श उत्पन्न समानता रेषा, line of a perfect income equality. बरोबर आहे, ठीक आहे. आणि हा जो कर्व तयार होतो, हा जो कर्व तयार होतो हा आहे Lorenz curve. आता हा कर्व मध्ये मी दिलेला आहे ए आणि बी. हा जो पार्ट आहे ग्रीन वाला, हा पार्ट आहे, हा ए आहे, आणि जो बी दिलेला आहे हा झाला हा पार्ट, हा झाला बी, बी पार्ट आला लक्षात, बी पार्ट. तर ए पार्ट जो आहे असा कर्व निघालेला आहे, याला आपण म्हणतो area of area of concentration, संपत्तीचं एकत्रीकरण नाही का, केंद्रीकरण है ना. तर हे झालं केंद्रीकरण, केंद्रीकरण क्षेत्र है ना, एरिया ऑफ कॉन्सन्ट्रेशन. बरोबर आहे, ठीक आहे. आणि हा जो आहे ए आणि बी, आणि बी जो आहे है ना, हा जो आहे ए आणि बी पूर्ण पकडायचा, हा ए आणि बी पूर्ण जर ट्रायंगल पकडला, A plus B, A plus B करूया, हा पूर्ण ट्रायंगल पकडला तर हा पूर्ण ट्रायंगल जो आहे एरिया ऑफ मॅक्झिमम कॉन्सन्ट्रेशन, काय आहे? एरिया ऑफ मॅक्झिमम कॉन्सन्ट्रेशन म्हणजे महत्तम, महत्तम केंद्रीकरण, केंद्रीकरण क्षेत्र. म्हणजेच इथे एकाच माणसाजवळ सर्व पैसा आणि बाकी सगळे फकण्यापती, अशी परिस्थिती म्हणजे एरिया ऑफ मॅक्झिमम कॉन्सन्ट्रेशन. आता आपण जर बघितलं याच्या ट्रायंगल, तर याच्या ट्रायंगल कसा येते बघा. हा जो आहे A R B, A R B हा काय झाला? Area of concentration. आणि A B C, A B C हा झाला एरिया ऑफ मॅक्झिमम कॉन्सन्ट्रेशन. तर जेव्हा जी काढतो आपण तर जी काय आहे? गुणोत्तर. जी काय आहे? गुणोत्तर, रेशो. मग रेशो आहे तर आपल्याला कुठला रेशो आहे? एरिया ऑफ कॉन्सन्ट्रेशन है ना, डिवायडेड बाय म्हणजे ratio, divided by area of maximum कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे जर इथे ए पकडला, ए हा ए आहे है ना, डिवायडेड बाय, इथे खाली लिहितो better way, is equal to A आहे ना, हा एरिया ए म्हणजे हा A R B, A area divided by A plus B काय आहे, divided by A plus B म्हणजे maximum area A plus B. आता लक्षात घ्या, बघा किती सुंदर महत्वाचं आहे. आता जर हा ए, बघा आता आपण काढूया कसं, आता जर हा ए ए नाहीच राहिला, ए हा एरिया नाहीच आहे, म्हणजेच काय, हा Lorenz curve कुठे जाऊन चिपकलाय, ह्या फोर्टी फाय डिग्रीला. कुठे जाऊन चिपकलाय, हा फोर्टी फाय डिग्रीला, म्हणजे असा आणि असा आहे. इथं कर्व्हॅचर कुठंच नाही, हा असा आहेच नाही, हा पण असाच झालेला इथे सरळ. म्हणजे ए काय झाला, ए काय झाला, राहिला का आता, ए काय राहिला का, ए हा झाला झिरो, ए काय झाला झिरो, आहेच नाही. मग ए झिरो झाला तर हा बी झाला झिरो. आता हा झिरो झाला plus B is equal to zero, आता झिरो झाला बाबा, झाला का नाही झिरो, झिरो झाला. आता जर सपोज टू बी आपण असं गृहीत धरा की हा जो आहे इकडे जाऊन चिपकला, हा इकडे जाऊन चिपकला, तर सरळ इकडे जर जाऊन चिपकला हा, तर हा होते आपला पूर्ण ए कम्प्लीट. ए म्हणजे काय होते, ए म्हणजे काय होते, ए प्लस बी, ए म्हणजे काय होते, ए प्लस बी पूर्ण होऊन जाते. आणि खाली बी काय आहे, ए प्लस बी, खाली बी काय आहे, ए प्लस बी म्हणजे काय होते वन, म्हणजे काय होते वन. म्हणजे जेव्हा हा पूर्ण इकडे चिपकला राहते तेव्हा झिरो येते, इकडे आला तेव्हा वन येते. लक्षात आलं? आणि म्हणून Gini coefficient, गिनी भावना काय घेतला, झिरो म्हणजे perfect equality. perfect equality म्हणजे जेवढा पैसा आहे आणि जेवढे लोक आहेत त्या सर्वांमध्ये समसमानच पैसा आहे. म्हणजे एकाकडे शंभर रुपये आहे आणि शंभर लोक आहेत तर सगळ्यांकडे शंभर शंभर रुपये आहेत बाबा, सगळे समान आहेत मस्त पैकी, टेन्शन नाही. आणि इथं एकाकडं पूर्ण गल्ला आणि बाकी है ना फकण्यापती, बरोबर आहे, ठीक आहे. तर लक्षात आला आता. तर Gini coefficient म्हणजे काय झाला, जी म्हणजे हा झाला ए है ना, A divided by A plus B. Clear clear, ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये समजून घेऊया. आपण लॉरेन्ज कर्वला चार कर्व काढले होते, काढले होते, पाहिले तुम्ही, पाहून घ्या. इथे त्याच कॉन्टेक्स्ट मध्ये पाहाय-, पाहायचं आपल्याला. ही स्केल आहे, ही काय स्केल आहे, perfect perfect equality to perfect inequality. Perfect equality आदर्श समानता ते आदर्श असमानता किंवा विषमता किंवा विषमता, ठीक आहे. आता याच्यामध्ये जेव्हा जी आहे हा झिरो येतो, येतो ना झिरो, तर ही लाईन अशी राहील लॉरेन्स कर्वची, फोर्टी फाय डिग्रीला लागली राहील, perfect equality. आणि इकडे जेव्हा बघितलं जी वन येतो, आताच आपण समजून घेतला, तर लाईन कुठे येईल? या निळ्याला, perfect inequality, G is equal to one. आता यामध्ये जेव्हा कर्व, असा कुठलाही समाज नाही जो आदर्श समतावादी आहे, म्हणजे समता आहे ज्याच्यामध्ये समानता आहे आणि आदर्श विषमता आहे, असा कुठला समाज नाही. पण इंटेन्सिटी, मॅग्निट्यूड लक्षात घ्या, इंटेन्सिटी काय आहे, तीव्रता काय आहे ते बघणं आवश्यक आहे. विषमतेची तीव्रता सौम्य आहे, सहनशीलताच्या लेवलवर आहे, सुसह्य आहे की कशी आहे, भस्म होणारी आहे ते पाहायचे आहे. ते इथं बघा, तुलनात्मक समान उत्पन्न वितरण, relatively equal distribution of, relatively आहे, रिलेटिव्हली आहे, सापेक्ष दृष्टिकोनातून आहे. तर zero to zero point three इथे आपल्याला काय दिसते, समानता बऱ्या प्रकारची दिसते, बऱ्या बहुतांशी. म्हणजे जर शंभर लोक असतील तर नव्वद ते पंच्याण्णव लोक मिडल क्लास आहेत आणि हार्डली दोन तीन पर्सेंट पर्यंत पकडून घ्या ते जे आहे रिच क्लास आहे आणि वन पर्सेंट वगैरे गरीब आहे. अशी परिस्थिती ही जी आहे आपल्याला काय दिसेल, रिलेटिव्हली इक्वल. इन जनरल कुठे दिसतं ते, इन जनरल आपल्याला हे डेव्हलप कंट्रीज जे आहे, developed countries, particular Nordic country, Japan वगैरे ह्या ठिकाणी आपल्याला हे दिसून येतं. इथे जर बघितलं मध्यम ते लक्षणीय समानता किंवा विषमता है ना, मीडियम टू सिग्निफिकंट इनइक्वालिटी काय रेंज आहे, zero point three to zero point five, zero point three ते zero zero point three is a medium, zero point five एकदमच आता डेंजर झोन, झिरो पॉईंट फाईव्हच्या वर जाणं म्हणजे डेंजर झोन झाला आहे. झिरो पॉईंट फाईव्हच्या वर म्हणजे डेंजर झोन, या जबरदस्त इनइक्वॅलिटी तिथे दिसून येते. त्यामुळे अशी जी कंट्रीज आहेत, पर्टिक्युलरली डेव्हलपिंग कंट्रीज बघा, आफ्रिकन कंट्रीज बघा, पर्टिक्युलरली सहारन सब सहारन आफ्रिकन कंट्रीज बघा, तर तिथे अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आणि तुम-, तुम्ही बघा तिथे कशी दिसते अराजकता, अनार्किक कंडिशन दिसून येते, बरोबर आहे. तर ही जी आहे हे विकसनशील, विकसनशील राष्ट्रांमध्ये हे सहसा आपल्याला दिसून येते, डेव्हलपिंग कंट्रीज मध्ये आपल्याला इथे दिसून येते. मग आता इन जनरल याचा आकलन केल्यावर इकॉनॉमिस्ट जे गृहीत धरतात ती टॉलरेबल लेवल काय आहे, टॉलरेबल लेवल, टॉलरेबल लेवल सुसह्य जी आहे ती tolerable level in general less than zero point four जर असेल, this the last limit, लास्ट लिमिट ऑफ टॉलरेबिलिटी. तर आपल्याला असं दिसेल की इथे हे ठीक आहे, परंतु याच्यापेक्षा वर वाढत असेल तर डेंजर झोन मध्ये ती कंट्री चाललेली आहे. मग आता economic inequality असेल तर का होते बा, का करायचं आहे? असं नाही एखादा रईस रईस आहे जगातला पहिला top two one two three बावा देश चमकला, असं आहे का? नाही. मग ह्या देशामध्ये सगळी सुबत्ता, हा ज्या देशामध्ये विषमता असेल त्या देशामध्ये आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक, वैज्ञानिक, है ना, वाणिज्य या सगळ्यांमध्ये विषमता होते आणि विकास होत नाही. विकास होतो पण तो खरा विकास नाही, तो शाश्वत विकास नाही, तो समाज सस्टेन होऊ शकत नाही, तो देश सस्टेन होऊ शकत नाही. तिथे कॉन्सन्ट्रेशन, मोनोपोलिझम होतं, ऑलिगार्की होते, एखादा रईस दिसते पण बाकी सगळे बर्बाद होत असतात. खऱ्या अर्थानं तो देश देशच राहत नाही. आलं की नाही लक्षात? त्याच्यामुळे Gini coefficient किती महत्वाचा आहे लक्षात घ्या. क्लिअर आले आयडिया? आता आपण Gini coefficient केवळ इकॉनॉमिक अँगलनी पाहिला, पण इकॉनॉमिक अँगलनी नाही, तर याची व्यापकता कशी आहे? तर समाजामध्ये ज्या काही सामाजिक, शैक्षणिक वगैरे जेवढ्या काही डेव्हलपमेंट इश्यूज आहेत, जेवढे काही विकासात्मक बाबी आहेत ह्युमन डेव्हलपमेंटच्या कॉन्टेक्स्टमध्ये, मानवी विकासाच्या कॉन्टेक्स्टमध्ये जेवढे काही पॅरामीटर आपण अनालिसिससाठी रिलेटिव्ह कंपॅरिझन करायसाठी वापरू शकतो ते सर्व इथे वापरू शकतो Gini coefficient मध्ये. बघा आपल्याला दिसतंय income inequality आपण पाहिली आहे, wealth inequality सुद्धा याच्याने अनालिसिस करता येते. दुसरं कल्याणकारी योजना फरक है ना, qualifying the difference in welfare policies, welfare policies skewed आहेत की खरंच लिबरल माइंडने लोकांचं कल्याण करण्यासाठी ते पण तपासल्या जाऊ शकते. उत्पन्नाच्या प्रत्येक पातळीवर सामाजिक वंचितता आणि समाधान मिळतो का, है ना, म्हणजे इन्कमच्या कॉन्टेक्स्टमध्ये डिप्रायव्हेशन आहे की सॅटिस्फॅक्शन आहे त्याचं पण अनालिसिस करता येतं. सोबतच बाकीचे जे सोशल इंडिकेटर्स आहेत, जेंडर पॅरिटी, एज्युकेशनल ऍक्सेसिबिलिटी, त्याच्यानंतर हेल्थ ऍक्सेसिबिलिटी, हे सुद्धा अनालिसिस करता येतं. आणि एवढंच नाही त्या एन्व्हायरमेंटल बॅलन्स जे आहे, डायव्हर्सिटी, त्याची इश्यूज ते सुद्धा अनालिसिस करता येतं. म्हणजे Gini coefficient हे काय आहे, इन जनरल रिलेटिव्ह कॉन्टेक्स्टमध्ये किती प्रमाणात विषमता आहे, इनइक्वॅलिटी आहे, किती प्रमाणात डिस्ट्रीब्युशनल म्हणजे वितरणाच्या बाबीमध्ये तफावती आहेत, डिस्पर्शन्स कसे आहेत हे तपासता येतं. त्यामुळे Gini coefficient हे गाजलेलं स्टॅटिस्टिकल मेजरमेंट आहे. Getting the point? काय इश्यू? काहीच इश्यू नाही. छोटासा आहे, समजला असेल. अभ्यास करता मला तर बिलकुल तुमची चिंता नाही, कारण तुम्ही सिरियस आहात. असे बोर बोर व्हिडिओ पाहता ना तुम्ही, हे मी बोर बोर व्हिडिओ सांगतो, असा ग्लॅमर करून सांगतो का, झांबड झुंबड काहीतरी असा का बाबा ती हिरोईन यानं म्हणलं ते, ते असे कोणतेच धंदे नाही. एकदम प्युअर टेक्निकल सांगतो आपल्या विषयाशी निगडीत, तरी तुम्ही पाहता म्हणजे तुम्ही सिरियस आहात, अभ्यास करताच, म्हणून अभ्यासासाठी ऑल the best.